नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, खरबूज हे फळपीक जास्त उत्पादन देणारे फळ असून महाराष्ट्रामध्ये सध्या सर्वच हंगामात खरबुजाची लागवड केली जात आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आप खरबूज लागवडीविषयीची संपूर्ण माहिती, जसं की खरबूज लागवड पद्धत, योग्य वाण, खत आणि फवारण्यांची थोडक्यामध्ये माहिती याविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, खरबूज हे एक महत्त्वाचे जास्त उत्पादन देणारे फळपीक असून चवीला देखील स्वादिष्ट फळ आहे. खरबूज पिकाची लागवड करण्यासाठी मध्यम काळी तसेच पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन निवडावी. तसेच खरबूज लागवड करण्यापूर्वी सहा ते आठ टन शेणखत प्रति एकर जमिनीमध्ये मिसळून द्यावेत. खरबूज हे कमी दिवसांमध्ये, कमी पाण्यात आणि कमी कष्टात येणारे वेलवर्गीय फळ आहे. पावसाळा संपल्यानंतर हलक्या वाळूयुक्त जमिनीमध्ये किंवा नदीपात्रात या फळपिकाची लागवड केली जाते. या पिकाच्या वाढीसाठी उष्ण व कोरडे हवामान मानवते. थंड अथवा दमट हवामानात या फळाची चांगली वाढ होत नाही आणि गुणवत्ताही कमी असते. खरबुजासाठी क्षारयुक्त दलदलीची ही जमीन मानवत नाही. वाळूयुक्त आणि पोयट्याच्या जमिनीत खरबुजाच्या लागवडीसाठी योग्य आहेत. शेतकरी मित्रांनो, खरबूज लागवडीसाठी कोणत्या व्हरायटीची निवड करावीत तर याबद्दलची माहिती बघूयात. यातील पहिलं खरबूज वाण म्हणजेच की कुंदन हे खरबूज वाण. याची लागवड आपण खरीप हंगामामध्ये उशिरा पेरणीसाठी किंवा उन्हाळी हंगामामध्ये करू शकतात. तसेच हे वाण पेरणीनंतर पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसांच्या कालावधीत काढणीसाठी येते. ह्या खरबूज वाणाचे वेल जास्त मजबूत आणि भरपूर उत्पादन देणारे असतात. या वाणाच्या फळाचा रंग बफ पिवळा असून फळ आकर्षक बारीक जाळी असलेले पाहायला मिळते. तसेच फळाचा आकार गोलाकार असतो. तसेच कुंदन या खरबूज व्हरायटीच्या एका फळाचे वजन एक पॉईंट दोन ते दीड किलो एवढे भरते. शेतकरी मित्रांनो, यानंतरची खरबूज टॉप व्हरायटी म्हणजेच की नुनेम सीड्स कंपनीचं मधुलिका ही व्हरायटी. हे वाण खरीप आणि रब्बी हंगामात पेरणी योग्य आहे. तसेच यात सहा टक्के साखरेचे प्रमाण असून हे लवकर पक्व होणारे वाण आहे. लागवडीनंतर ऐंशी ते नव्वद दिवसाच्या कालावधीत हे वाण परिपक्व होऊन काढणीस येते. मधुलिका या खरबूज व्हरायटीपासून वीस ते पंचवीस टन उत्पादन आपल्याला मिळते. शेतकरी मित्रांनो, तिसऱ्या नंबरची खरबूज व्हरायटी म्हणजेच की मधु एकशे एकोणपन्नास हे वाण. हे वाण साठ ते पासष्ट दिवस कालावधी असणारे आहे. या वाणाच्या फळाचा आकार हा लहान आणि गोल असतो आणि फळात साखरेचे प्रमाण हे बारा ते अकरा टक्के एवढे पाहायला मिळते.
मधु एकशे एकोणपन्नास ह्या व्हरायटीचे खरबूज पीक मिल्ड्यू आणि सर्व बुरशीजन्य रोगांना देखील प्रतिकारक असून एका फळाचे वजन हे एक पॉईंट दोन ते दीड किलो भरते. शेतकरी मित्रांनो, यानंतरची खरबूज व्हरायटी म्हणजेच की यू एस एकशे अकरा हे वाण. या व्हरायटीच्या फळाचा रंग हा क्रीमिश असून जाळीदार फळ असते. या वाणाचे पीक हे साठ ते पासष्ट दिवसाच्या कालावधीचे असून काढणीसाठी लवकर येते. यू एस एकशे अकरा या खरबूज वाणाच्या एका फळाचे वजन हे एक पॉईंट दोन ते दीड किलो इतकेच पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, यानंतरची पाचव्या नंबरची खरबूज व्हरायटी म्हणजेच की पुसा शरबती हे उन्हाळी हंगामात लागवडीसाठी योग्य वाण आहे. ह्या वाणाच्या लागवडीसाठी वाळू आणि सेंद्रिय पदार्थ मिश्रित असणारी जमीन योग्य आहे. हे वाण पंच्याऐंशी दिवसांच्या कालावधीत परिपक्व होऊन काढणीस येते. तसेच यात अकरा ते बारा टक्के साखरेचे प्रमाण पाहायला मिळते. पुसा शरबती या व्हरायटीच्या खरबुजाच्या एका फळाचे वजन हे दीड ते दोन किलो भरते. तसेच हे एक जास्त उत्पादन देणारे खरबूज वाण आहे. शेतकरी मित्रांनो, पंजाब सोनहरी या वाणाचे खरबूज लवकर परिपक्व होते. तसेच फळाचा आकार गोल आणि आकर्षक बारीक जाळी असणारे फळ असते. यात साखरेचे प्रमाण अकरा टक्के असून ह्या वाणाची साठवण क्षमता चांगली आहे. तसेच या वाणाच्या एका फळाचे वजन सातशे ते आठशे ग्राम भरते आणि पंजाब सोनहरी या व्हरायटीच्या खरबुजापासून सरासरी पासष्ट क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन देखील आपल्याला मिळते. शेतकरी मित्रांनो, खरबुजाची खरीपामध्ये लागवड करण्याचा हंगाम हा जून ते जुलैमध्ये तर उन्हाळी हंगाम हा जानेवारी ते फेब्रुवारीमध्ये असतो. परंतु महाराष्ट्रामध्ये सध्या सर्वच हंगामात खरबुजाची लागवड केली जात आहे. तसेच खरबूज लागवडीसाठी शक्यतो पंचवीस डिग्री ते पस्तीस डिग्री तापमान योग्य असते. या तापमानात खरबुजाची परिपूर्ण वाढ होते. खरबूज लागवडीसाठी सातशे ते आठशे ग्राम बियाणं एकरभर क्षेत्रासाठी पुरेसे होते. जर बीज लागवड करत असाल तर बियाण्यांना दोन ग्राम प्रति किलो बियाण्यांना कार्बोडॅझिमची बीज प्रक्रिया करावीत आणि रासायनिक बीज प्रक्रिया केल्यानंतर ट्रायकोडर्मा व्हिरिडची जैविक बीज प्रक्रिया करावीत. ट्रायकोडर्माचे प्रमाण चार ग्राम प्रति किलो बियाण्यांसाठी घ्यावेत. बियाण्यांवर प्रक्रिया झाल्यानंतर बियाणे सावलीत ठेवून नंतर लगेच त्यांची पेरणी करावीत. शेतकरी मित्रांनो, खरबूज पिकाला लागवडीपूर्वी नत्र, स्फुरद, पालाश हे अन्नद्रव्य एकशे दहा किलो युरिया, एकशे पंचावन्न किलो सिंगल सुपरफॉस्फेट आणि चाळीस किलो म्युरेट ऑफ पोटॅश या खतांतून एकरी द्यावेत. ही खत मात्रा लागवडी अगोदर मातीत मिसळून पिकांना द्यावीत व नंतर बेड तयार करून मल्चिंग पेपर टाकून खरबूज लागवडीसाठी जमीन तयार करावीत. शेतकरी मित्रांनो, खरबूज या पिकाचा सर्वसाधारण कालावधी हा ऐंशी ते शंभर दिवसाचा आहे. नर्सरीमधून रोपे लागवड केल्यास हा कालावधी कमी होऊन सत्तर दिवसांचाच होतो. खरबूज रोपाच्या वाढीच्या अवस्थेत लागवडीनंतर आठ ते दहा दिवसांनी पाच किलो एकोणीस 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 खत द्यावेत. तसेच शाकीय विस्तार होण्याच्या अवस्थेमध्ये बारा एकसष्ट झिरो हे खत लागवडीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी पाच किलो प्र प्रति एकरी द्यावेत.
आणि नंतर पीक फुलधारणेच्या अवस्थेत असताना तेरा चाळीस तेरा खत दहा किलो एकरी द्यावेत. तसेच तीस ते पस्तीस दिवसांच्या कालावधीत खरबूज पिकाला कॅल्शियम नायट्रेट पाच किलो द्यावेत. नंतर पीक लागवडीपासून पस्तीस दिवसाचे झाल्यानंतर झिंक, फेरस, कॉपर तसेच बोरॉन हे मायक्रोन्यूट्रिएंट असणारे खत हे दोन किलो अशा प्रकारात खताचा एक डोस द्यावात. खरबूज पीक फळधारणा अवस्थेत असताना फळ लागण्यास सुरुवात झाल्यास तेरा झिरो पंचेचाळीस पाच किलो प्रति एकरी खत हे दर पाच दिवसाच्या अंतराने चार वेळा पिकाला द्यावेत. तसेच खरबूज पुनर्लागवडीनंतर पंचावन्न ते साठ दिवसाच्या अंतरावर झिरो साठ वीस हे दहा किलो एकरी आणि पुनर्लागवडीनंतर साठ ते सत्तर दिवसाच्या अंतराने झिरो झिरो पन्नास दहा किलो आणि तीन किलो सल्फर ही खतं एकरी ड्रीपद्वारे दोन वेळेस खरबूज पिकासाठी द्यावीत. शेतकरी मित्रांनो, पिकाच्या वाढीच्या काळात शेत तणविरहित ठेवावेत. तणावर नियंत्रण न राहिल्यास पीक उत्पादनात तीस टक्के घट होते. लागवडीनंतर पंधरा ते वीस दिवसांनी खुरपण्या करून घ्याव्यात. तणाच्या प्रमाणानुसार खरबूज पिकासाठी दोन ते तीन खुरपण्या आवश्यक आहेत. शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये खरबूज पिकाला प्रत्येक आठवड्यात पाणी द्यावेत. तसेच फळवाढीच्या अवस्थेत आवश्यक असेल तेव्हाच पाणी द्यावेत. पिकाला जास्त पाणी देणे टाळावेत. तसेच फळ काढणीस तयार झाले असल्यास खरबूज पिकाला पाणी देणे हे बंद करावेत. हार्वेस्टिंगच्या तीन ते सहा दिवस अगोदर पिकाला पाणी देणे बंद केल्यामुळे फळातील शुगर लेवल वाढते आणि फळ खाण्यास आणखी गोड लागतात. शेतकरी मित्रांनो, खरबूज पिकावरती अनेक प्रकारच्या बुरशीजन्य रोगांचा आणि कीटकांचा प्रादुर्भाव होतो. हा प्रादुर्भाव थांबवण्यासाठी कोणत्या औषधांची फवारणी घेणे आवश्यक आहे याबद्दलची थोडक्यात माहिती बघूयात. खरबूज या पिकावर येणाऱ्या रोगांमध्ये केवडा डावणी मिल्ड्यू, मर रोग हे मुख्य रोग आहेत. केवडा डावणी मिल्ड्यू या रोगाच्या नियंत्रणासाठी एलियट हे दहा ग्राम किंवा यम पंचेचाळीस वीस ग्राम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून सहा दिवसांच्या अंतराने फवारणी करावीत किंवा केवडा डावणी मिल्ड्यू या रोगासाठी मेलोडी ड्युओ हे सहाशे ग्राम प्रति एकर किंवा कोर्टेवा कंपनीच्या कर्जेट सहाशे ग्राम प्रति एकर या बुरशीनाशकांचा देखील आपण वापर करू शकतात. शेतकरी मित्रांनो, खरबूज पिकावरती येणारा काळा करपा या रोगासाठी साफ, कॅप्टन किंवा ब्लू कॉपर हे पंचवीस ग्राम प्रति दहा लिटर पाण्यातून मिसळून आलटून पालटून यांची फवारणी करावीत. या फवारणीमुळे पानावर पडलेले ठिपके हे देखील नाहीसे होतात. तसेच खरबूज पिकात येणाऱ्या भुरी या रोगासाठी बाविस्टीन या बुरशीनाशकाचा वापर करावात. शेतकरी मित्रांनो, खरबूज पिकावरती या बुरशीजन्य रोगांप्रमाणेच कीटकांचा देखील प्रादुर्भाव होतो. खरबूज पिकावरती फुलकिडे, मावा, पांढरी माशी हे कीटक पानावरती रस शोषून घेतात, त्यामुळे पाने वाकडी होतात व तसेच कीटक हे विषाणूजन्य रोगांचा प्रसार देखील करतात.
फुलकिडे, मावा, पांढरी माशी या कीटकांच्या नियंत्रणासाठी ॲक्ट्रा या कीटकनाशकाचा वापर सात ते आठ ग्राम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणीसाठी करावात. कीटकांच्या नियंत्रणासाठी या व्यतिरिक्त आपण कॉन्फिडर, टाटा माणिक किंवा सोलोमन या कीटकनाशकांची फवारणी देखील घेऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, खरबूज पिकावरती येणाऱ्या नागअळी ही कीड पानांच्या आतील शिरा खात जाते व पानावरती नागमोडी सुकलेल्या रेषा दिसतात. नागअळी या किडीच्या नियंत्रणासाठी निंबोळी अर्क किंवा आबासीन वीस एम एल प्रति दहा लिटर पंप या प्रमाणामध्ये फवारणी करावीत. आबासीन, कोराजेन आणि ओबेरॉन या औषधांचा रिझल्ट हा नागअळीसाठी उत्तम आहे. या औषधांपैकी कोणत्याही एका अळीनाशकाचा वापर खरबूज पिकावरतील नागअळी नियंत्रणासाठी करावात. शेतकरी मित्रांनो, खरबुजावर येणारी फळमाशी ही अत्यंत महत्त्वाची कीड आहे. फळमाशी ही सुरुवातीच्या काळात फळांमध्ये राहून आतील गर खाते आणि यामुळे फळे सडतात आणि पिवळी पडून गळून जातात. फळमाशीच्या नियंत्रणासाठी एकरी वीस सापळे लावावेत आणि मॅलेथिऑन हे घटक असणारे औषध वीस एम एल व त्यासोबत शंभर ग्राम गूळ यांचे दहा लिटर पाण्यात मिश्रण करून खरबुजावरील फळमाशीसाठी फवारणी करावीत. दहा दिवसाच्या कालावधीत ही फवारणी तीन ते चार वेळा फळमाशी नियंत्रणासाठी करावीत. शेतकरी मित्रांनो, खरबूज हे लांब वाहतुकीसाठी न्यायचे असल्यास फळ हिरवे असतानाच काढणी करावीत किंवा जर वाहतूक ही जवळच्या मार्केटमध्ये विक्रीसाठी न्यायची असेल तर अर्धपक्व झाल्यास काढावेत. या काळात पिकाचे खोड हे थोड्या प्रमाणामध्ये सुकल्यासारखे दिसतात. तसेच फळाचा आकार टोमॅटो इतका होईपर्यंत खरबूज पिकावरती दोन ते तीन स्प्रे आपण करावेत. शेतकरी मित्रांनो, खरबुजाच्या या नियोजनातून साधारणतः पंधरा ते वीस टन एकरी उत्पन्न आपल्याला सहज निघू शकते. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, पी जी आर किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत, त्यावर क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. अशा प्रकारे जास्त उत्पन्नासाठी खरबूज या फळपिकाची लागवड नक्की करा आणि माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेतीतंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.